Hello, welcome back to Shweta's Kolhapuri kitchen. कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बघणार आहोत विदर्भ स्पेशल झणझणीत असं सावजी चिकन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथं एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि चिकनला मीठ आणि हळद लावून कमीत कमी अर्धा तास मुरत ठेवायचं आहे. त्यानंतर मुरल्यानंतर या रेसिपीचं जे चिकन असतं ना ते असं भाजलेलं असतं, त्याची स्किन पण असं भाजलेलं. मी स्किन काय घेतलेली नाही आहे, पण चिकन थोडंसं असं मी भाजून घेतलेलं आहे. तुम्ही नाही घेतलात तरी चालेल, पण खरी चव तर त्यातच आहे. त्यानंतर आता मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मसाल्यासाठी मी इथं सुक्या खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे. तीसुद्धा आपल्याला पूर्ण काळं होईपर्यंत, त्या खोबऱ्याची पू पाट पूर्ण काळं होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. I know असं गॅसच्या बर्नरवर डायरेक्ट भाजलेलं चांगलं नसतं, पण माझ्याकडे ती जाळी नाही आहे, त्याच्यामुळे मी असं भाजते आहे. I hope तुम्ही समजून घ्याल. खोबऱ्याची पाट अशी पूर्ण काळी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी दोन कांदे घेतलेले आहेत. कांदेसुद्धा आपल्याला याच प्रकारे पूर्ण भाजून घ्यायचे आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या त्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. हे सगळं जर तुमच्याकडे चूल असेल ना तर चुलीमध्ये अगदी छान व्यवस्थित भाजलेही जातं आणि त्याची चवसुद्धा अगदी मस्त लागते. हे सगळं भाजून झाल्यानंतर आता आपण मसाला पावडरची तयारी करूया. त्यासाठी मी इथे दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, दोन लवंगा, एक जावित्री, अर्ध जायफळ, सात ते आठ हिरवे वेलदोडे, एक मसाला वेलदोडा, एक बदाम फूल, थोडं दगडफूल. त्यानंतर मी घेतलेलं आहे दोन चमचे काळी मिरी, दोन इंच दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत बारीक करून, दोन चमचे बडीशेप आणि आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे दोन चमचे ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठामुळे ना आपल्या ग्रेव्हीला थिकनेस छान येतो. हे सगळं आपल्याला मंद आचेवर कोरडं परतून घ्यायचं आहे एक पाच ते दहा मिनिटं. हा सगळा मसाला ना एक किलो चिकनसाठी अगदी परफेक्ट आहे. मी ज्या प्रमाणात सांगितले त्याच प्रमाणात घ्या, टेस्ट खूप छान येते या मसाल्याने. त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत तमालपत्र तीन ते चार, चार ते पाच सुक्या लाल मिरच्या, एक चमचा खसखस, दोन चमचे धणे आणि हे सुद्धा आपल्याला पाच ते दहा मिनिटं मंद आचेवरच परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर हे पूर्ण थंड करायचं आहे आणि मिरच्यांचे देठ काढून आहे ना मिक्सरला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे.
त्याची पावडर करून झाल्यानंतर आता आपण ओला मसाला पण बारीक वाटून घेऊया. त्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यात मी इथं भाजलेला कांदा, खोबरं, भाजलेल्या हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा पालकाची पानं घेतलेली आहेत स्वच्छ धुवून. पालक इतकाच घ्या, जास्त घेतला तर त्याचा कडवटपणा ग्रेव्हीत उतरतो. पालकाने आपल्या ग्रेव्हीला छान कलर येतो. आणि त्याच्यानंतर मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर दे देठासहित घ्या, त्याने चव छान लागते. हे सुद्धा आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक चमचा तेलात आहे ना उभा चिरलेला उभे चिरलेले दोन कांदे घेतलेले आहेत आणि कांदा आपल्याला असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि हे सुद्धा थंड करून मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकलेला आहे आणि हे आहे ना थोडं पाणी टाकून आपल्याला आलं लसूण पेस्ट पूर्ण डायल्यूट करून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण रेसिपी करूया चला. त्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे एका कढईमध्ये. हे chicken करताना तेलाची अजिबात कंजूसी करू नका, तेल थोडं जास्तच प्रमाणात लागतं या रेसिपीला. तेल तापल्यानंतर मी याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड केली आहे. सावकाश करा ही गोष्ट, कारण आलं लसूण पेस्ट पूर्ण अंगावर उडते, त्याच्यामुळं हे करताना थोडंसं बी केअरफुल. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि दोन चमचे काळा मसाला टाकला आहे. काळा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरच एक्स्ट्रा टाकली तरी चालेल, तिखट तुमच्या आवडीनुसारच करा. आणि ही रेसिपी म्हणजे ही डिश थोडी तिखटच असते. त्याच्यानंतर आपण जे कांदा आणि पालक, खोबरं वगैरे ती सगळी पेस्ट करून घेतलेली ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून आहे ना पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे तेल सुटेपर्यंत.
축복 같아서 오늘도 널 바라보며 웃는다.
ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी मसाला पावडर तयार केली होती ना ती मसाला पावडर आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे.
가슴이 좋은 기분인 걸 느껴. 아주 작은 떨림도 잠에서 깨어나면 오늘 나
आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. हा मसाला आहे ना खूप असा उडतो भाजताना, त्याच्यामुळे माझी शेगडी थोडीशी इग्नोर करा, थोडी घाण झालेली आहे मसाल्यामुळं. आता यात आपण chicken ॲड करायचं आहे आणि chicken ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून एक दहा मिनिटं मंद आचेवर ठेवून द्यायचं आहे.
곁에 있어서 언제나 오늘.
दहा मिनटानंतर आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे त्याच्यामध्ये गरम पाणी तुम्ही ॲड करायचं आहे आणि परत हे सगळं झाकून कमीत कमी दहा मिनिटं मंद आचेवर शिजवून द्यायचं आहे. त्यानंतर मस्त अशी कोथिंबीर आवडीनुसार त्याच्यावर टाकायची आहे. इथं आपलं मस्त असं झणझणीत सावजी चिकन तयार झालेलं आहे. हे तुम्ही शक्यतो भाकरीबरोबरच सर्व करा, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की व्हिडिओ शेअर करा आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.